तर मंडळी, आज दुपारी आम्ही प्रॉपर महाबळेश्वरमध्ये आलेलो आहोत. तिकडचं आमचं चेकआउट करून आम्ही इथे सार्थक हॉटेल म्हणून आहे तिथे आम्ही आता आलेलो आहोत. आता इथे आम्ही 2 दिवस राहणार आहोत. सो आता संध्याकाळचे 5:30 झालेले आहेत. मी तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन जाते, आपण बघूया मार्केटमध्ये आता पाऊसही लागलेला आहे, त्याच्यामुळे काय घेता येईल, काय बघायला मिळेल नाही मिळेल. सो आपण जाऊया आता आणि बघूया तिथेच परस्पर गेल्यावरती. आजची सुरुवात पाणीपुरीने करणार आहोत.
कोण कोण फ्लेवर पाणीपुरी? कोण फ्लेवर?
एक शाही स्पेशल, इथे स्पेशालिटी पूर्ण कोल्हापुरी चप्पल्स. मी आता रिचासाठी चप्पल घेणार बघणार आहे. त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग पण इथेच चालतंय. हॅलो, आपण आपल्या ऑटोमेट असे होते का? इथे आम्हाला काय आमच्या पॅटर्नप्रमाणे चप्पल मिळाली नाही. आता आम्ही दुसऱ्या दुकानात जातो, बघूया तिथे काही व्हरायटी मिळत आहेत का. फायनली मी चप्पल घेऊन निघालेले आहे कोल्हापुरी. मला कोल्हापुरी चप्पल खूप आवडतात, म्हणून इथे ही खासियत हीच आहे. बाकी नॉर्मल चप्पल तर आपल्याकडे मिळतो. मी नंतर ओपनिंग केल्यानंतर तुम्हाला दाखवते. हां,
काय बोल?
बटर चिकन आणि नान आलेले आहेत. नान येतंय आणि बिर्याणी मागवली आहे, तर तुम्ही या जेवायला. डॅडीने चांगलाच ताव मारायला घेतला आहे.
हां,
या तुम्ही पण जेवायला या. क्वांटिटी ओके फ्रेंड्स, ह्या पडत्या पाण्यात पण ह्यांना आईस्क्रीम खायचं सुचलेलं आहे. बघूया आता फ्लेवर कसं काय आहे ते.
कोणते बघू, कोणते घ्यायचे?
हा, Strawberry with mulberry, mango with cream, तिघा वायवायले फ्लेवर घ्या.
हे बघ, एक जण या थंडीमध्ये आईस्क्रीम नव्हतं खायचं.
हे बघ, आता पडदा पण जास्त जास्त पडदा पाणी थंड खाऊन फायदा नाही.
हो.
एक एक ग्लास गेला अर्ध अर्ध करणार आपल्याला.
नाही ना, असं कसं मग तुम्ही मला एकच चमच देतात, एकाच चमच्याने.
अगोदर अगोदर सांगत होती की मला थंडी वाजते, मी नाही खाणार.
मी आईस्क्रीम लवर आहे.
हा, आईस्क्रीम लवर.
कदाचित आईस्क्रीम खाल्ल्यानंतर माझी थंडी उडून जाईल.
हा.
कदाचित आईस्क्रीम खाल्ल्यानंतर माझी थंडी उडून जाईल.
आणि काय स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी का काय?
मी स्ट्रॉबेरी मलबेरी घेते.
मलबेरी.
बोलणे एवढं संपणार नाही ते. चला, हे घ्या.
छानपैकी गार्निश करून दिलेलं आहे.
मलबेरी चॉकलेट मिळेल का इथे?
घे तू.
भाई, मलबेरी विथ चॉकलेट मिलेगा? Mulberry with chocolate?
तर विचार.
नुसतं चॉकलेट, नुसतं चॉकलेट.
With chocolate दे दो खाली. फ्रेंड्स, अशा प्रकारे आजचा दिवस इकडे आम्ही संपवत आहोत. आम्ही आता लॉन्जवरती आलेलो आहेत. आता उद्या सकाळी भेटूया. उद्याचा प्लॅन आम्ही रात्रभरात डिसाईड करतोय उद्या कुठे जायचं ते, आणि मग सकाळी तुम्हाला सगळं मी सांगते. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून आम्ही जिकडे जिकडे जाणार तिकडचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
फ्रेंड्स, आईस्क्रीम खाऊन घ्या आमच्यासोबत. थंडी आहे तिथे, पण आम्ही सुधारणार नाही.
Hi friends, good morning. So आम्ही आता जे सार्थक हॉटेलला थांबलेलो होतो, आता तिकडेही चेकआउट केलेलं आहे आणि आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. पाचगणी मार्गे पुणे एक्सप्रेस then झालेले आहेत. आम्ही देवबाग म्हणजेच तारकर्लीला जायचं आहे आम्हाला. सो संपूर्ण दिवसाचा हा असा प्रवास असेल आणि इथलं वातावरण खूप पाऊस आहे, म्हणजे आता आम्ही निघालेलो आहोत पण माहिती नाही पुढे कसं काही वातावरण असेल ते. सो पाहत राहा व्हिडिओ. फ्रेंड्स, कालचं आमचं थोडंसं सामान घ्यायचं राहून गेलं. आम्ही जास्त काही शॉपिंग केली नव्हती, अजून थोडंसं घ्यायचं असं वाटलं आहे. आता मॅप्रो गार्डनकडे पुन्हा उतरलेलो आहोत आणि इथूनच ब्रेकफास्ट करून आता पुढच्या मार्गाला निघतोय आम्ही. इथे वॉटरफॉल पाहायला मिळतोय. फ्रेंड्स, तुम्ही पाहताय किती छान इथून अगदी दृश्य.
की आम्ही ॲक्च्युली जायचं होतं आम्हाला कोकणामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, तारकर्ली वगैरे इकडे. परंतु तिथे कॉन्टॅक्ट केल्यानंतर असं माहिती पडलं की तिकडे पूर्णपणे हवामान खात्यातर्फे धोका वर्तविलेला आहे. समुद्रकिनारा पूर्णपणे ब्लॉक केलेला आहे, सगळे इव्हेंट्स तिकडचे बंद केलेले आहेत, भरपूर पाऊस तिथे पडतोय. मग आम्ही बेत बदलला आणि आम्ही पुन्हा माघारी आलो. आता माझी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड, जिच्याकडे खूप वर्षापासून जायचं राहून गेलेलं, लकीली काल सकाळपासून ती माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये होती आणि मग बेत बदलला. ती राहते बदलापूरला. फ्रेंड्स, आम्ही आता बदलापूरला जायला निघालेलो आहोत आणि मग नंतर पुढे जे काही होईल ते आपण पाहणार आहोत. आंबे गेले 200 रुपये डझन हापूस. हे आता आपल्या गावठी आहेत ना. आम्ही आता कर्जतमध्ये थोडासा वेट करतोय. जोशी वडेवाले प्रसिद्ध, थोडासा नाश्ता करण्यासाठी उतरलेलो आहोत आणि बघतोय अजून थोडंसं काही घेता आलं इथे तर.
आणि ॲसिडला बघ. नाही, ते एक बघ कसं.
आपल्या ट्यूब कांदे विकायला लागला, कोकणातचे कांदे. डिंकाचे लाडू, मेथी लड्डू, डिंक लाडू, बेसन लड्डू, कोकणात लड्डू, सगळे कोकण स्पेशल आहे. जे कोकणातले जे काही पदार्थ आहेत ते सगळे इथे मिळत आहेत.
हे पापड.
म्हणजे मी जाणार होती कोकणमध्ये घ्यायला, पण ते आता या दुकानात मी हां, पोहा पापड आहे, मेथी, पुदिना, ठेचा, वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये अवेलेबल आहे.
हे पापड पापड बघ, रेड कलरचे आहेत, ग्रीन कलरचे आहेत. हे पुदिना पापड, ठेचा पापड.
हे कोकनट नारळाचे,
ही हां, नारळाची चिक्की आहे.
एखादं घे तिथे.
तेच त्याच करता. हे आंबावडी म्हणजे आपण जी रुटीन खातो ते, हे थोडंसं वेगळं आहे.
आंबावडी आहे.
मला ॲक्च्युली फणसाचं हवं होतं.
फणसाचा चहा मसाला आहे, सुंठ पावडर आहे, चाट मसाला आहे.
हे काही चहाचा मसाला, हे आमसूळ घेतलंय, कोकम, गोड कोकम घेतलेला आहे, चहा मसाला आणि आंबे पोळी. बदलापूर गावामध्ये आपण आता एंट्री करतोय.
जवळजवळ आम्ही पोहोचलो आता.
काय बोलते?
मस्त मजेत.
ये.
हाय फ्रेंड्स, मी माझ्या फ्रेंडच्या घरी आलेली आहेत 24 वर्षानंतर.
हाय हाय.
अधनमधनं ती माझ्या घरी मला भेटायला आली, पण मला काही पॉसिबल होत नव्हतं. सो फायनली आम्ही आफ्टर 24 वर्षानंतर एकत्र आलो.
बसा बसा बसा.
चालू.
सो फ्रेंड्स, आजचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि दिवसभर आम्ही एन्जॉय केली. मी 24 वर्षानंतर सीमाच्या घरी आले, खूप भेटून सगळ्यांना आनंद झाला. आता सीमाने आमच्यासाठी स्पेशल पावभाजी बनवलेली आहे. झालं जेवण आमचं आणि शेवटला आमची ice cream party. Hi friends, good morning. माझ्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. फ्रेंड्स, मी तुम्हाला काल सांगितल्याप्रमाणे माझा कोकणचा बेत फसलेला आहे आणि मी काल सीमाकडे आलेली आहे. सो आज सीमाची मुलगी मला इथे बदलापूर दर्शनसाठी घेऊन जाणार आहे. म्हणजे इथे काहीतरी डॅम्प आहे आणि दुसरे काही व्ह्यूज आहेत जे सीमाची मुलगी आपल्याला फिरवणार आहे. बघूया आपण पण जाऊन तिथे काय काय बघायला मिळतंय. सो माझ्यासोबत राहा आणि हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर आता आपण निघूया. तर आता आपण इथे चर्च आहे आणि जवळ चर्चमध्ये आपण जाणार आहोत आणि त्यानंतर अंजू आपल्याला एक्सप्लेन करेल की अजून आपण कुठलं लोकेशन घेणार आहोत. स्पेसशिप बनवलेले आहे. अंजू, आतमध्ये इथे काय आहे?
माझे स्कूल आहे आणि लायब्ररी पण.
ओके, चर्चचा वेगळा वेळ असल्यामुळे चर्च सध्या बंद आहे. आपण बाजूतनच दर्शन घेऊन निघणार आहोत. तर ह्याच रूटला आहे, आपण बारवी डॅम्पला जाणार आहोत आता.
आमच्या गाडीचा काहीतरी इश्यू झालेला आहे म्हणून आम्ही थांबलोय. फोटो सेशन चालू आहे.
एक हमारे गाडी बंद पडले आणि आम्हाला फोटो सेशनचं सुचलंय.
डोळे बंद आले परत.
हां, सांगते का, उन्हामुळे होते ना डोळे.
रस्त्याचं काम झालं बापरे.
जाके बनेगा तो ही जाके हम लोग अच्छे रोड पे आएंगे ना. फ्रेंड्स, आमची गाडी बरोबर धरणावरती बंद पडलेली. बारवी धरण बघायला आलेलो आम्ही मोठ्या हौशेने. तिकडचा आमचा प्लान फिसकटला, आम्ही इथे आलो. इथे उतरणीवरती आमची गाडी बंद पडली. जवळजवळ 2.5 तास अथक परिश्रमानंतर आम्हाला एक टेम्पोवाला हेल्प करायला तयार झालेला आणि आता आमची गाडी मागे टेम्पोला बांधून आम्ही गॅरेजला घेऊन जातोय. आज आमचं पूर्ण शनी फिरलेलं आहे असंच म्हणावं लागेल आम्हाला. संध्याकाळी आम्ही घरी जाणार होतो, पण घरी जायचे चान्सेस आता कमी आहेत. बघूया आता गॅरेजला गेल्यानंतर गॅरेजवाला किती लुटतोय आपल्याला. आम्हाला इथे जवळपास सिक्युरिटी भेटले, जे धरणावरचे सिक्युरिटी होते. अदरवाईज आम्हाला अननोन ठिकाणी जर कोणी गाडी थांबवणारच नव्हतं किंवा विचारपूसही करणारं भेटणारं नव्हतं, पण ते सिक्युरिटी जे भेटले आणि थोडक्यात तर देवानेच आमच्यासाठी कोणीतरी पाठवलेलं होतं आणि त्यांच्या मदतीने हे गॅरेजपर्यंत आम्ही व्यवस्थित जाऊ शकलो आणि पुढची मदत आम्हाला मिळाली.
तर फ्रेंड्स, दुपारी 2 वाजल्यापासून आम्ही जे गॅरेजला होते ते आता संध्याकाळचे 7:30 झाले. फायनली गॅरेजवाल्याने ती गाडी रिपेअर केली आणि दिली. निघाल्यापासून आतापर्यंत माझी गाडी 3दा बंद पडली. माहिती नाही देवाची काय कृपा होती माझ्यासाठी, पण लकीली माझ्याबरोबर काही घडलं नाही, दुर्घटना घडली नाही. सो फ्रेंड्स, आजच्या दिवसात खूप प्लस मायनस असे अनुभव आले.
आणि लोकांची हेल्प पण झाली ना. चल, please close door.
Hello, welcome. तर मंडळी, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. सीमाची मुलगी मेहंदी आर्टिस्ट आहे आणि उद्या सकाळी आम्ही घरी जायला निघणार आहोत. माझ्या रेचलला मेहंदी काढून हवी आहे. म्हणजे रात्र झाली, आता झोपायची वेळ झाली तरी मेहंदीचा शौक काही कमी होत नाही. सो अंजली ती आता माझ्या रेचलच्या हातावरती मेहंदी काढणार आहे. अंजूचा नंबर म्हणजेच अंजलीचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. जर आपण इंटरेस्टेड असाल लग्नामध्ये किंवा पार्टीला कधी तुम्हाला जर मेहंदी आर्टिस्ट हवी असेल तर तुम्ही जरूर तिच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
हाय.
ही आहे सीमाची मोठी मुलगी, जी सकाळपासून आपल्याबरोबर डॅम्पवरती होती आणि खूप छान मेहंदी काढते ती. अंजली, मेहंदीचे कोण तू बाहेरून विकत आणते की स्वतः बनवते घरी, कसं काय?
नाही, मेहंदीचे कोन मी स्वतः घरी बनवते.
जे रॉ मटेरियल आहे तो आणते आणि मग ते घरच्या घरी बनवते, जेणेकरून
हो, हो. आपली आपली मेहंदी पावडर एकदम ऑर्गॅनिक आहे आणि एकदम ऑर्गॅनिक ऑइल्स यूज होतात मेहंदीमध्ये.
अच्छा, ते तू स्वतः सगळं प्रिपेअर करते ते, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं स्किनचं ॲलर्जी होणार नाही.
हो. नाही.
फ्रेंड्स, अंजूकडून थोडीशी माहिती आपण मिळवलेली आहे. अंजू ब्रायडलचं मेहंदीसाठी एकदम स्पेशालिटी केलेली आहे तिने, स्पेशल आहे. आणि बाकी इतरही जे आहेत ज्यांना कोणाला मेहंदी काढायची ते काढू शकतात. अंजूकडून थोडंसं माहिती मिळवल्यानंतर असं की इंडियन मेहंदी आणि अरेबियन मेहंदीसाठी तिची खासियत आहे. आणि तुम्हाला जर वाटलं कधी मेहंदीसाठी ऑर्डर द्यायची आहे तर अंजूशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
ताई, ही मेहंदी सुकायला किती वेळ जातो ग?
मेहंदी लगेच सुकते, 15 minutes, 15 to 20 minutes maximum.
अच्छा. Okay. आणि काही टाइम असे सांगतात की त्याला मेहंदीला रंग येण्यासाठी तेल किंवा साखरेचं पाणी वगैरे लावायला लागतं, ते ह्याला लावण्याची गरज आहे का?
नाही, याला लावायची गरज नाही. ही ऑर्गॅनिक मेहंदी आहे. याच्यात ऑलरेडी आपण मेहंदी मिक्स करताना शुगर यूज करतो, त्याच्यामुळे मेहंदी आपल्या हाताला स्टिक राहते.
दाखवा आता आमचा
तर मंडळी, अशा प्रकारे आमची रेचलची मेहंदी रंगलेली आहे. खूप सुंदर मेहंदी काढलेली आहे आणि रेचल पण खूप खुश झालेली आहे. सो फ्रेंड्स, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या मेहंदीच्या डिझाईनसाठी तुम्ही अंजलीला जरूर कॉन्टॅक्ट करा आणि अंजलीने मेहंदी काढलेली तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. आता नेक्स्ट डे मॉर्निंग आम्ही नाश्ता केलेला आहे आणि सीमाच्याकडे 2 दिवस राहून आम्ही आज घरी जाण्याच्या प्रवासाला निघालेलो आहोत. सो संपूर्ण दिवस आता 2 तासाची जर्नी आहे आमची, 2 तासाचा प्रवास आहे. ज्या प्रवासामध्ये आमचे काय एक्सपिरियन्स असतील ते आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर सोबत राहा आमच्या आणि आजचाही संपूर्ण जो काही व्हिडिओ असेल तो पहा. इथे वीटभट्टी चालू आहे, वरून मेणकापड टाकलेला आहे. आता घरी जायला निघालेलो आहोत. फायनली 2-3 दिवस झाले आमच्या ट्रिपला. तर तुम्हाला आमची ही ट्रिप कशी वाटली ती जरा मला कमेंटद्वारे कळवा. मला आशा आहे की तुम्हाला ही आमची सगळी पिकनिकची जी धमाल आणि जे काही आम्ही एन्जॉय केलं तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि तुम्हीही आमच्याबरोबर एन्जॉय केलेला असणार. जर तुम्ही आमचा ह्याच्या अगोदरचा पार्ट 1 व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही पाहून घ्या आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you.